नमस्कार.
नाव काय आपलं?
महेश देशमुख.
शेतकरी का व्यापारी आहेत?
अं, व्यापारी आहे.
बरं बरं. काय विकायला आणलं आज?
गाई तेव्हा जाऊ.
किती विकायला आणल्यात?
तीन आणल्यात.
तीन विकायला.
हा.
अं, वेलेले आहेत का पार्टे आहेत?
पार्टी एक आहे तपसून, एक आहे, एक मांडी होई.
बरं बरं. अं, ही कशी आहे?
हे दोन दात आहे.
ही दोन दात आहे.
दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस टाइम आहे. किती वेळ आला पहिल्या?
पहिला रुच आहे.
पहिला रोज आहे. दाताला कशी आहे?
दोन दात.
दोन दात.
हा.
बरं बरं बरं. किती देऊन दूध दूध देईन?
हे पंधरा लिटर देईन अंदाजे.
पंधरा लिटर अंदाजे. सुरुवातीला आहे, त्यामुळे परत फुटन की काय नाही?
हा हा वीसला जाणार ती.
बरं, काय सांगता याची किंमत?
हे सांगतोय ऐंशी.
होईल की काय कमी जास्त?
कमी होईन की व्यवहारात.
बाजार कसं आहे, टाईट आहेत का?
चांगल्या गाईला चांगला बाजार आहे.
चांगला गेला चांगला बाजार. बरं. ही जी काय सांगताय?
हे तपसून आहे.
ही तपसून तीन महिन्याची?
हा, नाही, चारशे आहे.
चार महिन्याचे.
हम्म, सात लिटर दूध आहे खाली.
सात लिटर दूध आहे खाली.
दाताला चार दात आहे.
दाताला चार दात आहे.
हा.
आणि गाभण?
गाभण चार महिन्याची, चारच्या पुढंच आहे.
चार महिने, चारच्या पुढंच आहे. सडं बिडं कशी त्या?
हा, अंतर आहे, माप आहे चांगलं.
बर. पुढं
झालं आता जावा. ते वासरांचे घ्या, वासरांचे.
मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव सत्तावन्न झिरो नऊ सव्वीस अडुसष्ट.
धन्यवाद.